नाही मी येत नाही की अहं, आज येत नाही मी संध्याकाळी सांगून देतो. मला काही डोकं दुखू राहिलं तसं बी नाही, येतच नाही मी. करू दे तिला एकलीच कर म्हणा, लय ते हुशार आहे, लय मोठे लग लागून गेली ते, तिला म्हणा तूच कर म्हणा एकटी, जाऊ दे तिकडे, मी नाही येत. ओ my जाऊ दे ना बाई, शांताबाई तिच्या काय नांदी लागता, तुम्हाला माहित नाही का तिला भले आगाऊपणा करायची सवय आहे. असं का का देव का कोणी वाटून घेतला का? हा जाऊ दे बाई, मग कशाला मजा येते का मग? हा आपण काच्यासाठी करत असतो, किती आनंदाचं असते सगळं. जाऊ दे ना, हा तिला सवयच पडली तशी, आता काय करावं लागते. हा हा पाय कितीक जाऊ द्या आम्ही ना. हा तू सांग, काल काल पाहिलं नाही का? हा पाहिलं नाही का काल मा पोराली कशी करे? हा केसरचे मोदक काय खव्याचे मोदक काय, जसं की आम्ही पाहिलं नाही का काही? हा आमच्या घरी का नसते का? हा लयच हलकटपणा करते ना देवाच्या प्रसादात बी हलकटपणा. आरती घेऊ दिली का तिनं कोणाले? हा आरती ताट पिंकीनं पाहिलं नाही का? तुझी पोरगी स्वतः गेलती ना. हा म्हणे काकू मला आरती ओवाळू द्या, मग आरती ओवाळू दे ना सांग, आरतीच्या ताटाला हात लावू देत नाही ते. हा म्हणजे देव का तिनं का तिच्या कानावर करून घेतलं की काय? आणि माहित आहे का काल वापस येता येता काय म्हणे, हा मा नाताले मानाच्या इकडे पाहून म्हणे, अ श्यामा पाहिजे म्हणे या वर्षीचं मंडळ म्हणे म- या आजीच्या ताब्यात आहे म्हणे, या आजीचंच चालेल म्हणे सगळं. आता मंडळ तर ताब्यात आहे तर करणं म्हणा, तू एकटीच मंडळाचं काय करतो तू? आम्हाला काय करावं लागते? जाय बाया तिकडे. मा असं नका करू ना बाई, जाऊ दे ना. आता त- तुम्ही वर्गणी दिली, आम्ही दिली, सगळ्या गावानं वर्गणी दिली ना, ते काय एकटा गंगूबाईने वर्गणी दिली का? तिचं काय घेणं आलं? हा म्हणणे ना किती म्हणते का, म्हटल्यानं थोडं काय होत असते. आणि देव कोणाचा एखादा झाला का? हा जाऊ दे ना, कुठेच नाही लागता आता. अं, आता काल तुम्ही होते आम्ही होता, तिला समजा जणांनी पायरा द्यायचा तोरा बरं त्या बंगेलेच नाही पटलं ना तर तीच मग किती बोले त्याच्या मायले. हा जाऊ दे ना त्याले, तू तू बरोबर कान सापते तिचे, आपल्याला काय म्हणू लागते? हा तसं तिला चांदीचं ताट घेतलं, त्या चांदीच्या ताटाचा भल्ला मोठेपणा होता तिले, ते दाखवायचं होतं फक्त तिले साऱ्या गावाले की माघारी चांदीचं ताट आहे, माघारी चांदीचं ताट आहे. जाऊ दे ना मग, तो चांदीचं ताट तुले लखला म्हणा, आपण आपल्या आरती आपल्या घरून घेत जाऊ, आपल्या आरती आपण ओवाळा. का तोंड दिलं नाही देवानं आपल्याला, का हात दिले नाही आरती ओवाळायला? ओवाळ म्हणत होतोय चांदीची आरती, आपलं जे आहे ते आपण ओवाळा. काय झालं व? नाही बाई, तुम्ही कुठे गेलते इकडे? अहो मी आधी वसुलाच्या अंग गेलती, ते ताकाय गाय विचारायले, बुडा म्हणे राती ताकातलं बेसन कर म्हणे, लय दिसाचं केलंच नाही. मग मी गेलती तिले विचारायले ताक आहे का, म्हणलं रही गेला होते तिथं लय बारी ते माघारी पाठवून देते, पण मागच्या बारीने मॅच तिले म्हटलं तर काही नको देजो, बोले तवलीभर ताक पाठवून दे अं, या हिवाचं मग ती बी नाही घेत जात, मी बी नाही, तसंच राहे. मग तिला म्हटलं काही नको देजो बाई, मला लागलं तर मी मागायला येईन, म्हणून तिला सांगायला गेलती की अशीन तर दे, तर ते म्हणे आता लावतो म्हणे रई, तर ताजं ताजं आणून देतो म्हणे, मग जास्त आंबट बी होत नाही म्हणे ताजं ताजं, मग मामाजीला खोकला गिकला येणार नाही म्हणे, तर म्हणून तिच्याच अंग गेलती. आणि तुमचं काय झालं नाही गावात एवढा देव बसला आणि तुमच्या कोण नाकावर बस नाही पडले का हो शांते? काय घोळा मेलं तुला? हा ज्या गावात गंगूसारखी आगो बाई येशील त्या गावात कायचं काय आनंद आणि कायचं काय व.
हा. मग गाव आहे बाई ते, गावात न्यारा न्यारा प्रकारचे लोक राहणारच आहेत. हा मग का ते ते जसे झाले म्हणून गाव तसं होत असते काय? मग गंगू तशी आहे तर आपण चांगलं राहा. हा टाळी एका हातानं नसते वाजत. काय म्हटलं शांते? ऐकलं नाही चांगलं मला वशाला ना काल रात्री आरतीच्या अं, वेळेत दांगड झाला म्हणून चांगलं मला तिनं. मी बी तुला सांगतो, टाळी कोईच एका हातानं वाजत नसते. समोरचा बोलला आपण मुख राहिलं भांडण होत नाही. ते बोलला आपणही बोललो मग त्याचाच गुन्हा काय? गुन्हा दोघायचा सारखाच. ते बोलले तू बोलली नसते का वातावरण शांत राहिलं नसतं का? बस म्हणा बकडत किती काही बडबडली असती, कुत्रं भुकलं असतं तर काय काय झालं असतं? आपण ते आपल्या अंगावर घेतलं म्हणून भांडण झालं ना. हा गाव असं गाव तसं असे ना, गाव कसं आपण चांगलं असलं की सगळं चांगलंच होते. गावात देव बसला एवढा दंदन यायचं चालू आहे तुम्ही तुम्ही मांजर बकेची लढाई लय धड दिसते का हे?
आता बाई मी बी शांताबाईला तेच सांगून राहिली. हे पा काल म्हटलं त्या गंगूबाईनं मा पोरीला तर ढकलून दिलं. आरतीचं ताट मागायला गेली तिथे पिंकीला तर माहित आहे हरी काय गणपतीचा म्हणा का देवीचा म्हणा आरती वाळणं हे ते. अं, मै पोरगी मागायला गेली की म्हणे आजी मला आरती वाळू दे, तिने नाही दिलं. मग मै का राग भरली का? नाही तर नाही. अं, नाही आपल्या शांताबाईला म्हटलं आपण आपल्या घरच्या आरती गंजू आपापले मोदक नेत जाऊ सगळेजण. वाटत ना सारे मोदक का मोदक खाणारीची कमी आहे का? हा तिनं काल ते इनमिन सात आठ मोदक करून आणले कोणते काय माय माव्याचे काय वय मावाचे अन कायचा मावा आणि कायचं काय कणभर नाही भेटला आमच्या हातावर. त्याच्यापेक्षा तर धमधम घरीच केले असते ना रव्याचे म्हणा का बेसनाचे म्हणा, ताटभर मोदक नेले असते ना. पण आता ते माय ते बाईनं आणले तर मग आता त्याचं त्याचं मोठे लोकांचं मोठं काम. हा जेवढे मोठे लोक आहेत तेवढे मनानं खोटे आहेत, ते ओळखीचे नाहीत ते.
मग काय काय म्हणलं शांते? हा दहा दिवस साजरे आनंदानं गमवा. हा हे असं असते का कुठे?
आता बाई दरवर्षी किती आनंदानं असतात. हा कोणी कोणी म्हणते का महामंडळ आहे महामंडळ आहे मा गणपती आहे मा गण सार्वजनिक गणपती हा सार्वजनिकच असते की नाही बरं? आपण समजा जणी आपापल्या पोरीनं समज करत नाही का? आणि सगळं मिळून मिसळून करतो ना जे करायचं आहे ते. हा कोण मोठे लोक आहे तर तो लय चांदीचा मुकुट देईन, तर जो गरीब आहे तो बिचारा पुष्टाचा तर करीन. हा आपापल्या परीनच असते ना सगळं. मग आम्ही म्हणतो का आम्ही आम्ही मी सगळे मिळून असते ना. देव काय कोणाचा एकट्याचा बांधला नाही गेला. हे गंगून तर निरा निरा त्याच्यावर जसं निरा ताब ताबाच घेतला निरा तो तिथं जसं निरा हे नाही करता येत निरा कोणाले. हे बाय आपण अं, पूजा करायला गेलो ना, ओय जास्त कुकू नका टाकू डेकोरेशन खराब होते. काय माय डेकोरेशन आम्ही केलंच नाही डेकोरेशन, हिनच केलं यंदाच्या साल. कायचं डेकोरेशन केलं तर? हा हिच्यापेक्षा कितीतरी पटीनं मी गणपती बसत जाता ते डेकोरेशन असे म्हटलं नाही तर जाऊन पाहायचा. आते बाई अशी रिकाम पण तर जाऊन पाय एकदा गणपतीच्या अंग. हा काय नाही हे बा इतकं सग दिव्याचं नंदादीप दिलं त्या मॅडॉक्सीजीला म्हटलं बा, मोठं नंदादीप ठेवतं ती दिवस रात्र दिवा जळला पाहिजे. हा आपलं काय हे नेहमी नेहमी जाणं होते का? आणि लहान लहान लेकरं तशी राहतात दिवसभर, दिवा गेला गेला तर हमेशा हमेशा तेल टाकणं लेकराला सुचते का? तर नाही माझ घरचं नंदादीप असलं पाहिजे माझ घर. मग आहे तर मग ठेवणं मोठं मोठं नाही लहान चुकलं असं असते का कुठे?
अव मग तिनं तिच्या महिन्याने केलं ना, मग करू दे, काही हलकवारी होत नाही. साध्या भोळ्या लोकांचा देव राहते, साधं बोलं ठेवलं पाहिजे, त्याला ते पावन होते. आणि त्याचे दोष तुला लागतील का? तिचं पाप पुण्य तिच्या संग. तुला काय एवढं डोकं तपवा लागते, स्वतःचं रक्त जळा लागते. आपला आनंद आपल्या जवळ असते, समोरचा कसा वागते हे आपल्या हातात नसते, आपण कसं वागतो हे तर असते ना. तिनं ठेवे ना की कुसक नंदादीप ठेवते तर तू तुझ्या घरी लाव दिवा मोठा टेंबाला, तोही पावन होते देवाले. काका असं काही हे का त्याच्या पुढे जाऊनच लावा लागते? तुला लय वाटते ना अखंड दिवा लावा, तर तुझ्या घरात लाव ना देवाचं, काले भांडण करावं लागते? हा हा बरोबर आहे. हो खरंच तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे. जाऊ दे, गणपती दहा दिवसात त्या मॅटच्या कुठे नादी लागू मी, तिच्या नादी लागणं म्हणजे ते तर माई हे करते. तसंही ना किती आनंदाचं होतं. मी म्हणजे गावून आले तेव्हापासून मा पोराला तुम्हाला माहिती आहे की ते हरी काय हा ब- बबड्या म्हणे म्हणे आई आपण आपल्या चेटायत बसू म्हणे. म्हटलं नाही रे, हमेशा तर ते असते तर तेच बसू, काय करायला लागते. तर बरं आता मंग्यानं दिनून दोघंही मिळून सगळं केलं बरं. पण हे गंगूबाई आमचा गणपती, आमचा गणपती, आमचं मंडळ, आमचं मंडळ, काय माय बाई. मग असू दे तिचा गणपती हो म्हणा, माय तो गणपती आम्ही पाहायला गेले तो म्हणा, तो गणपतीला आशीर्वाद द्यायला लावतो म्हणा आम्हाला. झालं तू बली लहान लहान लेकासारखी नादी लागतं. बरं मी काय म्हटलं, हं, आपण मागच्या भरीनं कसं हो अं, मस्त दही पारून गणपतीचं जेवायला जात जा हा, तर औंधाच्या साली जाऊ ना म्हटलं. हा नाहीतरी दिनो बुड्यासाठी ते खुर्ची आणली, हा त्या खुर्चीवर बसून त्याली बी नेता येते, जसं ते बी दर्शनी होते. हा पण लागे जाऊ ना. हे बाय आता वशिलींचं ताक दिलं ना तर समधीचं ताकाचं बेसन मीच करतो. हा माघारी बेसन आहे का परी टेन्शन नका घेऊ तुम्ही. ओय मी ना मिरच्या असतील तर जाऊ उलशाक, मिरच्या गिरच्या नाहीत बाई माघारी, हिरव्या मिरच्या नाही ना सांबार नाही, लसण तर त्याच्यापेक्षा नाही, ते देतो मला समजा पेंटत दे वाटून, काही मला मिरच्या आणि सांबार आणून नको देऊ, आयता वयता पेंट वाटून आणून दे, मी साजरं मा हातचं ताकातलं बेसनाच्या वड्या पाडतो मस्त. हा आणि तुम्ही लागे पोळी घ्या, कोणाच्या घरी काही भाज्या असतील ते घ्या तुमच्या तुमच्या परीनं, आपापल्या घरचे ताटं घेऊन जाऊ ना साजरं गणपतीजवळ दुपारी जेवायला, लय मजा येते. हा
बाई बाई हो मागच्या वर्षी गेलतो का वाटे बे आपण, वा लहान मजा आलती खरंच हो. का हो इमली तर वावरात गेलती, वावरातून वापस आलती, तिला माहीत झालं तर नाही. <laughs> हो आता तिला सांगा लागेल, नाही तर म्हणून तुम्ही दरवर्षी मला चड्डून जाता. <laughs> चालते मग करू आपण. हा बा मग उद्या जाऊ आता, उद्या आज तर काही बाई होत नाही, वेळाला वेळ नाही आज, आता मा घरी तर सारं अं, काहीच मेळ नाही आज, सकाळी करतो ना साजरं. आता बाई सकाळी जाऊ हा. इमली आज वावरात जायला गेली बी सांगतो मग मी सकाळी घरी आहे म्हणून. मला बी जरसं ढेलगर राहिलं निंद्याचं, मागाचा बाबा म्हणे दे पारून जाऊ म्हणे, दोघं जण तेवढं निंदून येऊ म्हणे, मग आमचं ते निंदन बी होते, आज जरसं उगाळ आहे तर. हा आणि सकाळी अं, करू मग डबा पार्टी मस्त गणपती जवळ.
हा, फार सुद्धा अव असा आनंदानं रा साजरा साजरा गणपती उत्सव साजरा करा. हा का फक्त आरती करणं मोदक वाटणं घंट्या वाजवणंच म्हणजे गणपती उत्सव नसते. चांगला समाजाला संदेशही द्या, त्याच्यातून चांगलं शिकाई, गणपतीचे सारे गुण बी आ- घ्या. आ त्याच्यातच त्यातलं तो आपल्याला जास्त पावन होते. लय मोठ्या मोठ्या आरत्या म्हटल्यानं पावन नाही होत. आणि कोणत्या ताटात आरती करून राहिले, चांदीच्या करून राहिले का पितळेच्या करून राहिले का स्टीलच्या करून राहिले, त्याला काय घेणं नाही. तुमचा भाव काय आहे तेच पाहिजे तो, कारण देव शेवटी भावेचाच भुकेला आहे. हा <laughs> खरंच आते बाई, बरोबर आहे. आता त्या गंगूच्या नांदी लागू लागू खरं सांगू का, मलाही मनातला अहंकार जसा बाहेर चालता. <laughs> मलाही वाटे की नाही नाही अं, गणपती मंडळात मालही बी चालती असली पाहिजे. नाही, बरोबर आहे तुमचं, खरंच आहे. देवाजवळ कायची चालते आणि कायची कमी. हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे. चालते, जाऊ द्या तिचं तिच्याजवळ, आपल्या आपल्याजवळ. चालते मग. आ, मग संध्याकाळी आणा ना मग मामाजीला आरतीले. हा, मी दिनूले सांगीन. खुर्ची साजरी आहे ना मस्त.
ओ my बाई, त्या खुर्चीनं लय फायदा झाला. ह्या पाय दिनू मले दोन तीन महिन्याच्या पहिलीचीच गोष्ट, दोन चार महिने झालेच असतील ताच म्हणे म्हणे आजी ती खुर्ची आणतो म्हणे मी, मग तुला अंगिंग झाली, मग आबाच्या अंग भात असलं काही असलं की आमची वाट नाही पाहा लागत, त्या खुर्चीवर बसवत जाय. आता बुढाई जरसा हात पाय उचलते म्हणलं शांते. हो म्हणा लागे म्हणजे जोर लावतात जरसा कसा उयाले हे पट्टे त्याला खुर्चीवर बसवतात की नाही तर जरसा जोर लावतात. मग या म्हणे ना, म्हणे आजी आबाच्या अंगात म्हणे जरासा वाटून राहिलं म्हणे त्यांना. म्हटलं बापा फार सुद काही नाही, फक्त तेवढं पुरतं असलं तर झालं. तर कसं त्या खुर्चीवर बसले ते जा जा जाते न ती पुढे अशी सायकल सारखं, तर लटत लटत दाराशी आणतो, लेकरं खेळतात पाहतात, बरं वाटते ते बी. त्या बाजीवरच्या बाजीवर गादीवरच्या गादीवर शिड शिड घालते व निरा.
हो हं, नाही बरंच झालं ना. हो, सांगे मले दिनू, म्हणे आई बरं झालं म्हणे त्या खुर्चीनं म्हणे आबाचं आता आता रेले म्हणे जसं तुम्ही हालतात येते. बरोबर आहे ना, आपल्याला वाटते आता बाई, पण जागेवरच्या जागेवर किती भारी जाते वया.
हो माय, तर पोराले लय आशीर्वाद भेटीन. दिनू लय साजरा पोरगा आहे बाई, लय विचार करते बाई, लय समजायचा विचार करते माय. लय बुडात लय खुश झाला खुर्ची पाहून. हं, त्या खुर्चीवर बसला की मी लटत लटत आणतो जशी इकडे दाराशी. आता जास्त काही नेता नाही, आता मोठे आहेत ना माय मा घरात, तुमच्या घरासारखं पिलेन नाही ना, तुमच्या त्या स्टाईल आहेत तर पिलेन आहेत. अं, मग या म्हणेस म्हणे आजी हे घरचं पिलेन असतं त्याच्या मस्त चालली असती म्हणे, हे जागोजागी म्हणे दरवाजाला उमोठे करून ठेवले म्हणे, याच्यावर चालत नाही म्हणे.
हा, नाही व, जुन्या घराले होतेच ना ते, तेले काय लेकरायले आजकाल ते नवे नवे पाहतात.
<laughs> नाही तर काय तर, पण भय सुद्धा झालं. अय पाय उद्या मग पुरी हो, लवकर लवकर कर जा काय, सकाळी तुमच्या घरचे पटापटा काम आट जा, तुमच्या लेकरं शाळेत गेले जातात कसं काय आहे तर ते द्या शाळेत धाडून, आपणच जाऊ बाया बाया. <laughs> लेकरायला सुट्ट्या नसतील नाही?
हाय ना, सकाळी सेकंड सॅटरडे आहे ना, तो शनिवार आहे ना, माझ्या महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सुट्टी असते ना लेकरायले. मग पट्टी बी घरीच आहे, लेकरायले नेता येते, घर नाही सकून डब्या गिब्याचा, एक खट्टा स्वयंपाक केला की बांधला की चाललं गणपती जवळ.
फार सुद्धा माय बाई मग तर <laughs> फार सुद्धा चिल्लेपाली पार्टी असली की बरं राहते, तसं देव बी लेकरायचाच आहे. हं, लेकरं असले की दंदन लागते त्याला बी गमते. <laughs> चालते मग सकाळी जाऊ. हा मग सकाळीच करतो ताकातलं बेसन, वच्छलीला सांगतो मग आज ता रई लावू नको, ते बी मासाठीच लावून राहील ती म्हणे थांबा आते बाई रई लावतो म्हणे आता, पण ताजं दही आहे ता- ताक आणून देतो तिला सांगतो मग राहू दे बाई आज सकाळी लाव आणि सकाळीच दे. कायची प्लॅन चालू आहेत माय बाई, मंडळाच्या अध्यक्षाला तर सांगा. आमच्या मंडळाचा अध्यक्ष अध्यक्ष दर साल कोणीच नसते हो बाई, फक्त मंडळ असते आणि सगळ्या मंडळातले सदस्य सबंध अध्यक्षच असतात. औंधाच्या साल काही कोणी नवीन झालं असेल तर आम्ही काही त्याला मानत नाही हो बाई. माय बाई म्या घेतली ना मीटिंग, मी हाव ना अध्यक्ष. आता बाई तुम्हाला माहित नाही, माहित आहे का? मग पोरानं समज केलं, मग सगळ्यात जास्त वर्गणी माझ घरची आहे म्हणलं, पन्नास हजार रुपये वर्गणी दिली म्हटलं मग ना औंधा, मग पन्नास हजार.
म्हणूनच तर यंदा एवढा मोठी मूर्ती आणली, एवढं मोठं मंडपावाल्याचे नगदी पैसे दिले म्हटलं. मग आता बाई लोकायले माहित नसेल तर सांग जा, मा नाताच्या नावानं एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये वर्गणी दिली म्या. बापा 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 बापा, लय दिली हो शांती ना. म्या म्हणलं पन्नास हजार मास घरची लय मोठी आहे का? फक्त आम्ही लोकांसारखा तोरा नाही दाखवत फुक्कटचा. हा, एक रुपये द्या आणि दहा रुपयाची दवंडी पिटवा आम्हाला नाही येत ते. आम्ही दान असं करतो, या हाताचं त्या हाताला माहित नाही झालं पाहिजे असं. पण आता लोक लय वर वर वय वय करतात म्हणून सांगा लागलं, नाही तर सांगतही नव्हतो.
अम, अम, बरी दिली तर अं, काय काय, कमी झालं काय? भंडारा चांगला चांगला यंदा मोतीचूरचे लाडू ठेव जा मग.
हं, शेवटी खादोडे खायावरच आले, त्याचं काही घेणं नाही हो बाई. माघरच्या भावानं स्पष्ट सांगितलं, वर्गणी द्या नाताच्या नावानं नाही म्हणत नाही, पण ते सत्कर्मात लागली पाहिजे. भंडारे उठवेत नाही. भंडारा तेवढाच होईल जेवढा दरवर्षी असते आपला, कारण तेवढेच लोक आहेत गावातले, काही वाढले नाहीत, तेवढाच होईल आणि तसाच होईल एका परी, काही कोणी उपाशी राहणार नाही. पण जे वर्गणी दिली ना मा पोरानं ते गावाच्या चांगल्या कार्यक्रमासाठी लागीन. गावात मोठा हाल बांधून राहिलं म्हटलं मा पोरग, म्हणजे गावात कोणी गरीब गुर्दाचं लग्न असो, काही बी कार्यक्रम असो, ज्याचं घर लहान आहे, त्याच्या घरी काही कार्यक्रम आहे पाण्या पावसाळ्याचा, तर पंगत बसतायला पंचायत पडते, तर त्यासाठी तो हाल कामात येईन असा हाल बांधून राहिला म्हटलं मा पोरग. लोकांसारखं नाही, आम्ही वर्गणी दिली आम्ही वर्गणी दिली, मोठे मोठे डीजे आणून तर ती मांडा आणि लेकरायला म्हणा नाचा, झालं का हाय पाना पैसा शेवटी पाण्यात गमावणं, तसं नाही येत आम्हाला. आम्ही चांगलं करतो, चेक करतो ते, पण लोकांसारखी दवांडी नाही देत. आता बाई बरोबर केलं की नाही बरं?
हो माय फार सुद्धा. अहो माय सोळा आण चांगलं, एवढ्यापेक्षा चांगलं काही होईन का? तर देव बी पावन होईन. मग त्याचं बी म्हणणं तेच असते, <laughs> काही देवाचं म्हणणं नसते. लय मोठ्या मोठ्या पंक्ता द्या, जो भुकेला आहे त्याला अन्न द्या, एवढंच त्याचं म्हणणं असते. तुम्ही मोतीचूरचे लाडू द्या का गुलाबजामुनची पंगत द्या, जो घरून जेवून आला त्याला दहा दाख्या बसू बसू आग्रानं खाऊ घाला, यात काही अन्नदान नाही हो बाई. पण ज्याला भेटलं नाही, जो उपाशी आहे त्याला एक भाताचा शीत जरी भेटला तरी तो पावन होते. आणि तुला पोरगं तर लय चांगलं काम करून राहिलं, फार सुद्धा. मागच्या वारीनं पाहिलं नाही, त्या तेजरावच्या पोरीचं लग्न होतं आणि दळदळ पाणी आलं, माय सबन स्वयंपाकाचं मातेरं झालं त्याच्या. हा मग याच्या घरी त्याच्या घरी पाच लोक, त्याच्या घरी चार लोक बसून जीव घातले त्यांच्या पोरीच्या लग्नात. हे फार सुद्धा बाई व फार सुद्धा. दिनुले म्हणा दोन चार हजार शिल्लक लागले तर लाव म्हणा, तुला कायची कमी नाही पडणार, पण साजरा हालवान म्हणा मस्त, लय गोरगरीबाईचा तुला आशीर्वाद भेटीन म्हणा.
फारच चांगलं शांताबाई, गणपतीची वर्गणी खरंच लय कामात येईन यंदाच्या साल.
माय बाई मग का फक्त वर्गणी दिली वर्गणी दिली आणि गणपती उत्सवात काहीच नाही का मग? ते काय हाल बांधसान त्याच्यावर नाव टाकसान झालं.
गंगूबाई दरवर्षी जसा गणेशोत्सव असते ना तसाच होईन आपला दाही दिवसात. तेवढी वर्गणी झालेलीच आहे सगळ्याची, तशीच पंगती होईन, तसाच सगळा कार्यक्रम होईन.
पण आमच्या घरच्या वर्गणी हे एवढं मोठं काम होईल म्हटलं.
आता काय बोलावं माय, माय तर सारी हवाच चालली गेली माय बाई. पन्नास हजाराची वर्गणी ऐकून माय छाती कशी फुलली होती. मी म्हटलं औंदा गणपती मंडळाचा अध्यक्ष मीच होतो, दहा दिवस येईल साजरे इशाऱ्यावर नाचवतो. पण ही शांती तर काही माई इच्छा पुरी होऊ देईन काय? हे तर माय बाई शर स्वरावर मोर होतच राहते. म्या पन्नास दिली तुला घेऊन एक लाख एक हजार एकावन्न रुपये. माय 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 माय. आता मग ते मंडप जर बांधलं काय होय, सभागृह जर बांधलं तर माय बाई येता जाता ते शांती मला सांगीन. हम्म शांतीचंच नाव टाक जा म्हणा त्याच्यावर. अगं तोंडाची एक काम मा चांगलं होऊ देत नाही. म्या म्हणलं या गणपती उत्सवात साजरी मिरवतो मी, साजरी पैठणी घालतो, मंडळाचा अध्यक्ष बनतो. आणि शांती जर माई कोणती इच्छा पुरी होऊ देईन तर आता डबल समध्या गावात शांताबाईचीच हवा चालू होईल. आता समजायला माहित होईल ना, हिच्या पोरांनी एवढी मोठी वर्गणी दिली, आता हे असं करून राहिले आणि तसं करून राहिले. हे गावातले भिकारडे तर भल्ले आहेत, तसे तर ते तुकड्यावर पलते. हे दहा हजार दोन हजार चार हजारीचं पोरग देतच राहते, हे शांती बी देत राहते. त्याच्याने गावातले गोरगरीब तसेच याच्या घराले लय मानतात. आता म्या म्हणलं औंधाच्या साल गणपतीच्या मंडळात म्या पन्नास हजार वर्गणी दिली तर गावकरी माया बी घराले मानतील, मले बी साजरा मान देतील जसा या शांतीले हाय. कायच
अ गंगूबाई गेली गंगूबाईची हवा. ते फुग्यातली कशी हवा निघाली की फुगा कसा फुस करून वर उडून जाते, तशीच गेली बाई गंगू तर.